बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मौजा हातुर्णा नदीच्या पात्रघाटामध्ये जाऊन अवैध रेतीच्या ट्रकची पाहणी करत असताना तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्यांच्या अंगावर ट्रक नेऊन त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही धक्कादायक घटना वीस जुलैच्या मध्यरात्री घडली. वीस जुलैच्या मध्यरात्री भातकुलीचे तहसीलदार अजित कुमार वेडे यांना गुप्त माहिती मिळाली की हातुर्णा वेधील पेढी नदीच्या पात्रामध्ये एक विना नंबरचा पांढऱ्या रंगाचा चारशे सात मिनी ट्रक व दुसरा टाटा कंपनीचा मिनी ट्रकमध्ये आरोपी रेती भरून चोरून नेत आहे. या माहितीवरून तहसीलदार येडे यांनी सोबत महाल अधिकारी राजेश दवणे यांना घेऊन दोघेही पेढी नदीपात्रात गेले. त्या ठिकाणी नदीमध्ये एक पांढऱ्या रंगाचा नंबर प्लेट नसलेला ट्रक रेतीने भरलेला आढळून आला. तिथे असणाऱ्या आरोपी ट्रक चालक साहेब खान पठाण वय वर्ष पंचेचाळीस राहणार लालखडी अमरावती याला विचारपूस करीत असतानाच काही अंतरावर दुसरा टाटा एस कंपनीचा मिनी ट्रक आढळून आला. त्यामध्ये काही मजूर रेती भरताना दिसून आले. यावेळी तहसीलदार व मंडळ अधिकारी यांना पाहताच काहींनी पळ काढला. मात्र त्या ठिकाणी असलेला मिनी ट्रक सोबत घेण्याचे आदेश तहसीलदाराने त्या ठिकाणी असणाऱ्या ट्रक चालकाला देत असतानाच आरोपीने सदर ट्रक तहसीलदार अजितकुमार येडे व मंडळ अधिकारी यांच्या दिशेने वेगाने चालविला. ट्रक अंगावर आणत असल्याचे लक्षात येताच दोघांनीही समयसूचकता ठेवून ट्रकच्या बाजूला झाले. त्यामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रक चालक पळून जाण्यात यशस्वी झाला. सदर घटनेची तक्रार मंडळाधिकारी संजय गोपाळराव दवणे यांनी बडनेरा पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बडनेरा पोलिसांनी ट्रक चालक विरुद्ध कलम नऊशे नऊ, तीनशे तीन ऑब्लिक दोन ऑब्लिक एकशे बत्तीस पर्यावरण संरक्षण कायदा, नऊ कॉमा पंधरा खनिज विकास, तीन पूर्णांक चार कॉमा एकवीस सार्वजनिक संपत्ती नुकसान तीन सार्वजनिक प्रतिबंधक सात असे विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहे. फरार आरोपीला शोधण्याची मोहीम पोलिसांनी सुरू केली आहे.